हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता आम्ही चाललो होतो इथे चंदनपुरीच्या यात्रेला. चंदनपुरीची यात्रा चालू झाली होती, 15 दिवस झाले चालू होऊन, पण आम्ही जरा उशिराच गेलो. 20-25 दिवस असते चंदनपुरीची यात्रा आणि शेवटचा रविवार असल्यामुळे जास्तच गर्दी होती आज आणि मंदिरामध्ये तर जायलाच भेटलं नाही, गर्दी पण खूप होती आणि मंदिरात जाण्यासाठी रांगा पण खूप लागल्या होत्या आणि ऊन पण जास्त होतं ना, त्यामुळे आम्ही गेलो नाही मंदिरामध्ये, फक्त यात्रेमध्येच फिरलो आणि पाळण्यांमध्ये बसली आदू. आदू पहिल्यांदाच बसली या पाळण्यामध्ये. तिला आधी भीती वाटली होती, पण नंतर तिला मज्जा आली बसायला. राट पाळण्यांच्या तिकिटाची किंमत पण खूप होती. आदू बसली नाही, याची 50 रुपये होती, तरी पण त्या मानाने भरपूर वेळ बसवलं होतं त्यांनी. यात्रा म्हटल्यानंतर थोडीफार शॉपिंग येतेच, त्यामध्ये आदूला घ्यायचं होतं टेडी बिअर. खूप सारे कलर पण होते आणि छोटे मोठे भरपूर होते, पण आदूला एकच कलर घ्यायचा, तो म्हणजे पिंक. मग तिने पिंकच कलर घेतला. त्यानंतर मी इथे बांगड्या बघितल्या, कोणत्याही बांगड्या 150लाच होत्या आणि छान होत्या बांगड्या पण. थोडीशीच खरेदी केली, जास्त नाही केली, कारण खूप जास्त ऊन लागत होतं, त्यामुळे आम्ही लगेच घरी निघून गेलो. आज आम्ही गेलो होतो चंदनपुरीला आणि चंदनपुरीवरून आलो ना, काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते आता.
हा, हे मम्मीने मला बोर्ड घेतलं.
पहिलं घेतलं हे आदूसाठी बॉल.
उचकून दाखव, हे उचकून दाखवते तुम्हाला. हे बघा, हा बोर्ड आहे, त्याच्याकडून 2 पार्ट्स आहे.
हे आदूने गॉगल घेतला तिच्यासाठी.
हे असं घालायचं राहतं.
हे पण घेतलं खेळायचं.
Laser light.
हे टोपी घेतली.
त्याच्यानंतर त्या बोर्ड सोबत डस्टर आला होता, चॉक आला होता आणि एक स्केच पेन आला होता. ते असे टोपी कॅप अशी घालायची.
ही पण बॅग घेतली आदूसाठी.
आणि मी माझ्यासाठी एकदम बेस्ट चीज घेतली.
ही पण घेतली मी.
हे फक्त 50 रुपयाला घेतलंय, असं काही पण ठेवायला.
आणि मी माझ्यासाठी काहीतरी घेतलं, मी तुम्हाला दाखवते.
इथे मी एक स्टॉल घेतला.
हे बघा, माझा गुड्डा दाखव.
हा पूर्ण आदू एवढा आहे.
याच्याकडून फोटो बी चांगले. मी या साईडमध्ये ठेवून देते इकडं.
मी एक पर्स घेतली.
याच्यात ठेवू आपण. ही मम्माची पर्स मम्माने घेतली होती मम्माला बाहेर जायला.
मी या बांगड्या घेतल्या.
ही पर्स आतमधून खूप एकदम छान बांगड्या आहेत. दोन दोन घेतल्या आहेत, एक वेगळी आणि दुसरी वेगळी, असे घेतल्या आहेत बांगड्या.
झालं, एवढी शॉपिंग होते.
आवडलं ते कमेंट करा. बाय.